वारंवार वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत आहेत पण आता या सगळ्या आंदोलनाचा आता शेवट म्हणावा लागेल कारण आम्हाला नाइलाज आहे की वारंवार आम्ही आमची जी मागणी आहे मागत मागत असतानासुद्धा शिक्षण जे आमदार आहेत शिक्षक मंत्री आहेत ते सर्व शिक्षणमंत्री अर्थमंत्री मुख्यमंत्री आम्हाला फक्त हेराची टोपणी दाखवत आहेत वारंवार वेगवेगळे जी आर काढत आहेत वेगवेगळ्या तपासण्या लावत आहेत तपासण्या करून सुद्धा आम्हाला कुठलंही आमच्या पदात काही न देण्याचं काम हे शिक्षण मंत्री अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री करत आहेत हेच जेव्हा विरोधी पक्षात होते यांनी सांगितलं की यांना वीस वर्ष आणि यांना आतापर्यंत शंभर टक्के अनुदान द्यायला पाहिजे होतं हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं पण आम्ही आज म्हणतो की देवेंद्र फडणवीस साहेब आज तुम्ही मुख्यमंत्री आहात तुम्हाला आमचे प्रश्न माहीत आहे तुम्ही आमचे प्रश्न सोडवले पाहिजे नाहीतर आम्हाला सामूहिक आत्मधन या येत्या पंचवीस तारखेला केल्याशिवाय आमच्या पुढे कुठलाही प्रश्न हातबल आम्ही झालेला आहोत आणि आम्हाला पंचवीस तारखेला येत्या सामूहिक आत्मधन केल्याशिवाय आमच्या पुढे कुठलाही प्रश्न राहणार नाही आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाची आमच्या जितके शिक्षक आहेत या संपूर्ण महाराष्ट्रभरात या संपूर्ण शिक्षकाची जिम्मेदारी ही तुमच्यावर असेल आणि सर्व ठपका या तुमच्या सरकारवर लागेल म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आमच्या संपूर्ण ज्या मागण्या आहेत या येत्या पंचवीस तारखेपर्यंत सरकारने मान्य कराव्या अन्यथा आम्ही आत्मदान करू शिक्षण समन्वय संघाचा